आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. EVM मधील डेटाबाबत सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. EVM मधील डेटा डिलीट करू नका, आधीचा डेटा हटवून त्या जागी कोणताही नवा डेटा रिलोड करू नका, असं सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला सांगितलंय. एखाद्या उमेदवाराला EVM मध्ये फेरफार झालाय का याची पडताळणी करायची असल्यास ती पडताळणी करणं शक्य झालं पाहिजे, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये संरक्षित असलेला डेटा नष्ट करू नये अथवा तो डेटा हटवून त्यात कोणताही नवीन डेटा रिलोड करू नये, असे निर्देशच सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी दिलेत. निवडणूक आयोगाला हे निर्देश देण्यात आले आहेत. एखाद्या पराभूत उमेदवारानं जर मागणी केलीच तर त्याला मशीनमध्ये फेरफार झालीय की नाही हे तज्ज्ञ अभियंत्याच्या मदतीनं पडताळून पाहता येऊ शकतं, असंही न्यायालयानं म्हटलंय. मतमोजणीची प्रक्रिया पार पडल्यानंतर देखील EVM मधील डेटा सुरक्षित ठेवण्यात यावा अशी विनंती करणाऱ्या याचिकेवर सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठानं हे आदेश दिलेत. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स संस्थेच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली होती. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच सध्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मधून कोणताही डेटा नष्ट करू नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले आहेत. निवडणुकीनंतर EVMची पडताळणी करण्याच्या याचिकेवरून निवडणूक आयोगाने 15 दिवसांच्या आत उत्तर दाखल करावे असेही निर्देश देण्यात आलेले आहेत. निवडणूक निकालांवर शंका असल्यास EVMची पडताळणी करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी करणारी एक याचिका Association of Democratic Reforms Haryana काँग्रेसचे नेते सर्व मित्तल, करण सिंग दलाल यांनी ही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आणि जनहित याचिकांवर सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठाने ही सुनावणी केली होती. सुनावणी दरम्यान वकील जे होते त्यांचं नाव प्रशांत भूषण आहे, यांनी युक्तिवाद केलेला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निवडणूक आयोगाने स्वीकारलेली प्रक्रिया त्यांच्या मानक कार्यपद्धतीशी सुसंगत असावी अशी आमची मागणी असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. कोणीतरी EVMच्या सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरची तपासणी करावी, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरमध्ये काही फेरफार आहे की नाही हे पाहावे असं या याचिकेत म्हणण्यात आलं होतं. सरन्यायाधीश खन्ना जे आहेत यांनी यावर प्रश्न केला की एकदा मतमोजणी झाली, पेपर ट्रेल तिथे असेल की बाहेर काढला जाईल, यावर EVM देखील जतन करायचे आहेत का किंवा पेपर ट्रेल तिथे असायला हवा असा युक्तिवादही प्रशांत भूषण यांनी केलेला होता. तर एकंदरीत पाहता सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात आदेश देत EVMचा डेटा हा नष्ट करू नका असे आदेश दिलेले आहेत. तर हे जे आदेश आहेत ते निवडणूक आयोगाला आता प्राप्त झालेले आहेत आणि याच्या पुढची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.